Hello everyone, welcome to Alpi's Happy Place. मी अल्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सो यस, तुम्हाला आधीचे व्हिडिओ बघून कळलंच असेल की आम्ही गावी आलो आहे. तर येस, आम्ही आलो आहोत मालवणला, अ, स्वप्नीलच्या गावी, म्हणजे माझ्या सासरी. तर ॲक्च्युली आलो यासाठी की खूप वर्ष झा म्हणजे आमच्या लग्नाला पाच वर्ष झाली, अजूनही देवीचं दर्शन, कुलदेवतेचं दर्शन नाही झालं आणि देवाचं पण नव्हतं झालेलं. तर अ, ते बोलतात ना, योग जुळून येतो, तर तसाच आज आला आणि अ, तसंच योग जुळून आला आणि आम्ही आलो, सगळेच आलो. तर अ, चला माझ्याबरोबर आमची कुलदेव द दैवत आणि ते देव दाखवतो कोण आहे ते, आणि असेच कनेक्ट राहा आणि आमच्या देवाचं दर्शन घ्या. So stay tune with me. Bye bye.
Hi Swansha, hi
काय काय
hi hi.
बाबांनी सांगता मॅचिंग मॅचिंग.
उभा करायचं असेल.
लवकर म्हणजे बारा वाजेपर्यंत अल्पिता तिकडे पोहोचूया म्हणजे.
माझ्या कोकणचो
त्या पोरीला.
रुबा भारी.
हा, हे बघ काय. चला.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
सातेरीला. खाली खाली.
धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना. ता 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 ता.
ये बाप्पाकडे जायचं, ये बाप्पा, ये घंटी वाजव बाबा.
जोर जोर से. बाप्पा नमो कर.
बाप्पा नमो कर.
टिपला गेला असता लेकरू आज उभय पक्ष तुझ्या चरणाकडे येऊन टिपला गेला असता त्या पण काही लेकराकडे त्याका धडपड दिला ताव तुझ्या चरणाकडे इल्ला त्या पण अकरात कोणतकडे काही तुझ्याकडे येऊन टिपला गेला तुका तुका जुडो आज्ञे सोडला साधन त्या पण अकरात कोणतकडे तुका परला फळ पाच केळाचो आज फळ ठेवला साधन तू आज मान्यता कडून राखून तुला पुढे लेकरांकडे काय धंदे उद्योग राबला असता ते धंद्यावरापासून राजघाटाकडे इथपासून प्रवासाकडे असलेल्या कुटुंबाकडे सुख सामान देऊन मनकामना इच्छा असत त्याकडे ते आज परिपूर्ण घडव. धंद्या विषयाकडे जरी काही करणा करतो दात कसा नेमंता जरी असणारे ह्याकडे ते आज पाठी हटून असलेल्या कुटुंबाकडे सुखाचं मार्ग अक्षय कुटुंबाचं सांभाळून.
हा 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 आता नमो करेल.
हा, हळू हळू हळू.
ते पेटव.
लावू द्या बकडे. हा नको, तुम्ही बसा. हा बस. हा बाप्पाला सांग, बाप्पाला हे कर.
खाली बघा, खाली बघ.
खाली बघा रे.
सोनू नमो नमो कर आ, बा बाबासारखा. बाबा बघ कशा नमो करतो.
बाबा कसं नमो करतो, कसं नमो कर.
एक पडली.
तिकडे देव.
स्वप्नील बाजू हो ना थोडा. स्वप्नील.
हा बोल बाळ. मी आता वेताळ मंदिरच्या इथे आलो आहे. ते नाही, ते मला काय माहिती नाही. मी आता जस्ट पोहोचलो इथे, दर्शन घेतोय आणि कामाला सुरुवात करतोय. हा, हे का चालू आहे, सर्व सर्व देवळात गर्दी आहे.
त्यांचे पावते फाडा त्यांचे आता मठा हे आहे ते मठ हे आपला मांड मांडाचे
हां, अभिषेक आहे ना.
फाडायचे.
हम्म.
फाडा ना.
हाय.
किती तुमची मुलं.
तुला काढायचा फोटो देवाबरोबर?
कुठे इथे कुठे
जा तिथे, तिथे काढ जा. देवाची इथे काढतोय.
वरती
हा जा, स्वप्नील फोटोज काढतोय.
आला खाली, आता नाही येणार वरती.
मी आलो आहोत आमच्या देवाला. तर हे आमचं वेताळ मंदिर आहे, पेंडूर गावातच आहे ना. आमचा फोटोग्राफर मस्त वाटतं. ती बघ गेली. सोनू हळू. आमची श्वांशा बघा कशी मस्ती मस्ती करते. कोण आहे सोनू? कोण आहे? बाप्पा. मजा चालली इथे.
पिशवी
इथे रिक्षा मार्गदर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही चाललो आमच्या देवीला. सो असेच कनेक्ट राहा.
दादू सायकल चालव.
कुठे?
तुळशीकडे महेंद्रा
हा हा पुढे ना. हा तिथे.
असं गोवा जायचं.
चल सोनू, काय आहे सायकल आपण आपल्या घरी का खेळूया. चल. दोन रिक्षा केलेल्या आम्ही.
चल घरी जा, चल.
ए स्वांशा हाय. नाही
लागेल हात पकड, मला हात पकड. ब्रेक नाही. आलं.
बाप्पाचं देऊळ आलं. आलो आहोत आमच्या देवीला, देवी सातेरी देवी. ए हाय, ए, चाल चाल.
चल, चप्पल पाहिजे, चप्पल पाहिजे म्हणून बोलतोय ना, चप्पल पाहिजे. चल चल.
नारळ आणि कपडे आणले. नारळ पाहिजे ना काय असेल.
हा नारळ आणि
इथे पहिला तो भजीवाला होता ना, तो
हा भजी
मम्मी खाली बघा,
भजीवाला.
ते आपण भजी खाल्लेली ती ना.
इथे इथे हा
ते सीझन मध्ये माणसं असतात ना, आता माणसं
हळू हा हळू,
सीझन मध्ये
नाही.
नको.
वरती का ना
नाही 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 होत.
मम्मा बाबा आजीने वाटलं नाही.
बाप्पा
कर ना मग.
अरे जा.
होय.
आधी पाया पडून घे, नंतर देतो.
हा.
काय चालेल ए नमो करा बाप्पाला. ये चल चल
पापा नमस्कार.
नमा कर, नमा कर.
चल. ए देव नारायण. हा नमो करूया तुला बाप्पा.
आई बाजूला जरा.
बस खाली, खाली बस. खाली बस पप्प्या.
कसे?
ब- खाली बस, खाली बस. ठीक आहे, मम्मा बसले ना.
ठेव उठी वरती ठेव.
ए बघ, ओटी बाय
हे बघ ओटी
ओटी
बाय बाय
बघ.
भरता
बाय ए बाय बा.
ते नाही, ती स्थिर राहत नाही ते.
आई, आई ओटी भरता.
आई बघ, आई बघ. हा जरा इथं जरा नारळ नीट झाला इथं इथं.
नमा कर, नमा कर.
लय मस्ती करते.
हां मस्ती करते नाही तर
शांत.
शांत येऊ.
शांत कर. काय करते? कपडे कसे खाल हां हां.
येऊ.
बाप्पा मारणार हा.
तो बाप्पा बाप आजोबा आजोबा काय बोलतोय? हां हळद कुंकू घाल सगळ्याच्या.
हा, ओटीवरच हा.
हां हळद कुंकू घाल त्या नारळाच्या खाली घाल आणि हळद कुंकू लाव नारळाला. मीठ ठेव, मीठ नारळ ठेव उभा. ते ते बाजूला सरकव ना.
आईला बोलू तसेच नंबर सकाळी शेव केले म्हणून फोन नाही.
हळद कुंकू लाव.
लावलेला सकाळी.
होय तो
हो, फोन करून
हा.
चार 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 तास आम्ही दिले.
सांगितलं.
होय काय?
आम्ही दुसऱ्याक नाही सांगणार.
बरोबर आहे.
आमचं कोण होत नाही घ्यायचा राखण्याचा.
हा काय? हो हो.
दे पिशवी.
पण आम्ही घरापासून नाही, एका नावातच नाही.
नारळाला हळद कुंकू दे. हे स्वप्नील दे. पाचशेची पावती फाड आणि बाकीची इथे दे.
बाजूला.
थांबा टाकू.
स्वप्नील ये.
हा.
तशीच ठेव पिशवी.
पुढे ये जरा.
हे घे, हो,
पिशवीच
बबन चढ वर.
बरोबर गाणं घालतात स्वप्ने
ठेव ना तशीच. हा जा
आणखी बाई
गाणं घालतात.
तुझा तुझा.
हे घे.
हा.
चल,
चल ये सुद्धा पाय.
एक पावती फाड ती पाचशेची.
रेकॉर्डिंग करायचं आहे.
हा, रेकॉर्डिंग.
आम्ही कसे येणार?
धर.
तिला द्या हातावर दिलं थोडं.
आता इलो ना त्याची आऊस
ये आपण इकडे बसतोय, ये शिवाय. ये उठून. बरोबर? बस.
त्यांना दे.
त्यांना भरायला पिशवी त्यांना ते घेते ना.
तर मी खाली जातो.
बाबा जागरी गाडी अल्पा वारा का माती त्या झाडेगार गटाकडे संपन्न जो आज पाठिंबा लेखी जे काय म्हणे इच्छा असेल त्या.
हाय.
ए हे तुझ्या आईला दे थोडी.
तेव्हा ती काम ते कर.
हा याच्यावर कुठे आणणार
हम्म?
मच्छी आणा, चिकन आणा.
हाय.
चल ये गावाला.
हा त्याच्यामध्ये कलर तुला काय भगवत नाही, काय नाही.
हो, आता आम्ही घरी पोहोचलोय. मामा
हिल्लय.
डुशुम डुशुम डुशुम.
नाही, अशी माझी.
रिक्षा बुक केलेला. वा, आम्ही आता घरी आलेलो आहोत. आमचं देवदर्शन झालं, मस्त झालं देवदर्शन, छान वाटलं. आल येऊन गेले ते.
सोडा.